शालार्थ आयडीच्या माध्यमातून शिक्षकांच्या ज्या नियुक्त्या आहेत त्या करून नागपूरसह विदर्भातील 580 शिक्षकांच्या बोगस नियुक्तीचा धक्कादायक प्रकार जो आहे तो उघडकीस आलेला आहे. त्यामुळे केवळ नागपूर आणि विदर्भातच नव्हे तर राज्यातील शिक्षण विभागामध्ये एकच खळबळ जी आहे ती उडालेली आहे. या संपूर्ण शालार्थ आयडीच्या माध्यमातून जे शिक्षकांच्या नियुक्त्या आहे ज्या बनावट झालेल्या आहे असं म्हणण्यात येत आहे, त्यामध्ये चौकशीचे आदेश हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहे. नेमका हा काय घोटाळा आहे हा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नागपूरसह विदर्भातील 305 शाळांमध्ये गेल्या 5 वर्षांमध्ये 580 अशा शिक्षकांच्या नियुक्त्या करण्यात आला, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आला, ज्यामध्ये 30 ते 40 लाख रुपये घेऊन शालार्थ आयडी बनवून त्याचा प्रस्ताव सादर करून शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये तो मंजूर करून या नियुक्त्या करण्यात आले. खरं तर जे कायदेशीर बाबी असतात किंवा ज्या नियुक्तीच्या जे निवड निकष असतात त्याची पूर्तता कुठेही या संपूर्ण नियुक्त्यांमध्ये शिक्षकांच्या आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या करण्यात आलेली नाही आहे असा ठपका ठेवण्यात आलेला आहे. या संदर्भात नागपुरातील सदर पोलीस स्थानकामध्ये जो आहे तो गुन्हा दाखल झालेला आहे आणि आजपर्यंतची जी माहिती आहे त्यामध्ये 5 एकूण आरोपी आहे ज्यामध्ये अटक झालेले आहे. यामध्ये नागपूर विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयातील उपसंचालक असलेले उल्हास नरड यांच्यासमेत 4 अन्य लोकांना जे आहे ते या प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेली आहे. नेमका हा जो प्रकार आहे हा असा उघडकीस आला की 2013 पूर्वीच्या या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या या नियुक्त्या ज्या आहेत त्या दाखवण्यात आल्या वेगवेगळ्या शाळांमध्ये मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी म्हणून, परंतु त्यांचे जे वेतन आहे ते गेल्या 2 वर्षामध्ये त्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. नेमकं तो पासबुकच्या माध्यमातून हा संपूर्ण जो गैरव्यवहार आहे, जो शिक्षण विभागातला भ्रष्टाचार आहे तो उघड आलेला आहे. नेमकं या प्रकरणामध्ये अजून किती लोक समाविष्ट आहे याचा तपास पोलिसांतर्फे करण्यात येत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संपूर्ण प्रकरणाला गांभीर्याने घेऊन झिरो टॉलरन्सची भूमिका ठेवलेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आता चौकशी जी आहे ती या संपूर्ण प्रकरणात सुरू आहे. नागपूर शहर आणि जिल्हाच नव्हे तर विदर्भातील विविध ठिकाणी 580 अशा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या या ज्या नियुक्त्या आहे बनावट त्या झाल्याचा धक्कादायक जो प्रकार आहे तो उघडकीस आलेला आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये आता नागपुरातील सायबर पोलीस स्थानकामध्ये सुद्धा एक गुन्हा जो आहे तो नोंद करण्यात आलेला आहे. नेमका तो गुन्हा असा नोंद झालेला आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये माध्यमिक शिक्षण विभागाचे अधिकारी असो, विभागीय उपशिक्षण संचालक कार्यालयाचे अधिकारी असो आणि जे वेतन पथक असतं त्याचे कर्मचारी असो, या तीनही विभागाची जी आपसी साठगाठ समोर आलेली आहे, याच्या माध्यमातूनच जेव्हा एखादी कुठली शिक्षकाच्या नियुक्तीचा प्रस्ताव या ठिकाणी सादर व्हायचा त्यामध्ये ही संपूर्ण जी चेन आहे ती कार्यरत राहायची आणि जी काही ठराविक त्यांची ठरलेली रक्कम होती ती रक्कम उकळून नंतर मग ते नियुक्तीचे आदेश जे आहे ते पारित करण्यात यायचे. असा हा संपूर्ण घोटाळा आहे. 3 विभाग यामध्ये समाविष्ट असल्याची माहिती समोर आलेली आहे. ज्या 5 लोकांना या संपूर्ण प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेली आहे त्यामध्ये विभागीय शिक्षण उपसंचालक उल्हास नरड, त्यासोबतच माध्यमिक शिक्षण विभागाचे अधिकारी, वेतन पथकामध्ये जे अधीक्षक आहेत ते, अशा सगळ्यांना यामध्ये एकूण 5 लोक जे आहेत ते सध्यापर्यंत अटक करण्यात आलेली आहे. नागपूर पोलीस याचा तपास करतायत. नागपूर आणि नागपूर जिल्हाच नव्हे तर विदर्भासह महाराष्ट्रातही या संपूर्ण बनावट शिक्षक घोटाळ्याचे जे पाळेमुळे आहे ते पोचलेले असल्याची माहिती पोलीस तपासामध्ये समोर आलेली आहे. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणामध्ये या जे 580 जे बनावट शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहे यांच्या सेवा समाप्त करून त्यांना जो काही पगार देण्यात आला सरकारतर्फे तो पगार जो आहे तो पगार पूर्ण त्यांच्याकडून वसूल केला जाण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीनेच आता संबंधित सदर पोलीस स्थानकामध्ये गुन्हेसुद्धा दाखल झालेले आहे आणि नागपूर पोलीस जो आहे तो या संपूर्ण प्रकरणाचा तपास करताय. परंतु एक गोष्ट नक्की आहे की या जो घोटाळा आहे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीचा, यामध्ये पूर्ण महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण विभागामध्ये जो आहे तो एकच मोठी खळबळ जी आहे ती माजलेली आहे. अर्थात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी झिरो टॉलरन्सची भूमिका घेत या संपूर्ण प्रकरणात जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाईचे आदेश दिलेले आहे. योगेश पांडे, Nagpur, Mumbai Tak.